बाबत भूमिका स्पष्ट केली असताना मला असं वाटते आम्ही न बोललेलं बरं.
मात्र यामुळे पक्षाची एकंदर प्रतिमा डागाळते का?
जवळपास हे 2 दिवस झालं हे प्रकरण समोर आलेलं आहे.
कारण निवडणुका समोर आहेत, इतकं मोठं प्रकरण समोर येत आहे.
असं असतं की प्रत्येक निवडणुकीच्या काळात अजितदादाला डॅमेज कंट्रोल करणे किंवा पक्षाला डॅमेज कंट्रोल करणे अशी एक सुप्त लाट असते बहुतेक ठिकाणी. आता मी अलीकडच्या काळात लोकसभा विधानसभेच्या वेळेस पाहिलेलं आहे, पण त्यात काही निघत नाही आणि काही ठरलेली लोक, ठराविक लोक, स्वयंघोषित समाजसेवक, समाजसेविका हे करत असतात. त्यामुळे हे काही राष्ट्रवादीला नवीन नाही, पण त्याबाबत अधिक योग्य भूमिका ही आदरणीय दादाच मांडतील.
आपण पाहिलं असेल तर संग्राम जगताप यांच्यावर देखील जैन मुनींनी आरोप केलाय की, आणि आता हे parth pawar यांचे दोन्ही प्रकरण आता बघताय, ते एकंदरीत राष्ट्रवादी पक्षाला कुठेतरी याचा डॅमेज होतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आरोपांची मालिका आजची नाही आहे. निवडणुका आल्या की हे आरोप होत असतात आणि मग या उगवणाऱ्या ज्या छत्र्या असतात त्या शांत दिसतात.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी कशा पद्धतीने बैठक,
आपण पाहिलं असेल नाही, मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंवरती आरोप केलाय
धनंजय मुंडेंवर पण आरोप केला जातोय की धनंजय मुंडेंनी जीव घेण्याचा प्रयत्न केला.
नाही, नाही, मी त्यांचा आरोप ऐकलेला नाही आणि ज्याबद्दल मी ऐकलेला नाही त्याबद्दल मला बोलणं योग्य वाटत नाही.
2 कोटी रुपयाचं.
अमोलजी, काल अजितदादांनी एक वक्तव्य केलेलं होतं की काही गोष्टी माझ्या कानावर आल्या होत्या, चुकीचं असेल तर ते करू नका असं मी सांगितलेलं होतं.
सर बोला ना. हो मी आहे, बाईट होतोय.
आज मात्र अजितदादा म्हणतात की या प्रकरणाची कोणतीही पूर्वकल्पना आपल्याला नव्हती, कायद्याच्या कक्षेत राहून हे बोलावं. पार्थ पवारांशी देखील काही बोलणं झालं नाही असं अजितदादांचं म्हणणं आहे.
त्या बाबतीत अजितदादाच अधिक सांगतील, मी त्या बाबतीत बोलणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना जो आहे मार्गदर्शन जे आहे ते अजित पवारांनी दिलेलं आहे.
हा, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना विश्वासात घेऊन मग आता mahayuti म्हणून एकत्र लढायचं की स्वतंत्र लढायचं की काय केलं पाहिजे, तर आम्ही आमचे प्लॅन सांगितले की आमचा प्रयत्न आहे mahayuti म्हणून एकत्र एकत्र लढणं, पण.